खरं तर आदरणीय मोदी साहेब यांनी गेल्या 10 वर्षात केलेले विकासाचे कामं आणि त्यांचा पंतप्रधान मोदी साहेबांचा पुण्यातला प्रतिनिधी म्हणून मुरलीधर अण्णा मोहोळ हे प्रचंड बहुमताने निवडून येण्यात काही शंका नाही. या भागात गेलं, माझा जन्म या भागातला आहे आणि जरी मी राहायला बाहेर असलो तरी माझं मतदान या ठिकाणी लोहियानगर झोपडपट्टीत आहे. तर ते मतदानाचा हक्क जो पवित्र हक्क आहे तो बजावण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. आणि येणाऱ्या 4 जूनला पुणेकर नागरिक आपला विकासाचा मुद्दा आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या पाठीशी देशभरातला मतदार आणि त्याबरोबर पुण्यातला त्यांचा प्रतिनिधी माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ हे प्रचंड बहुमताने निवडून येतील असा मला विश्वास आहे. नौटंकी आहे, त्यांचं ते प्रचाराची स्टाईल होती नौटंकी करणे. गेल्या मी महानगरपालिकेत नगरसेवक असताना आम्ही बरोबर काम केलेले. खोटं बोल पण रेटून बोल हा त्यांचा प्रचाराची ती रणनीती आहे. त्यांचा कारभार हा त्यांचा नौटंकी आहे. कधी रात्री बॅनर लावतील, कुठं रस्त्यावर उघडे नाचतील, काय करतील. भारतीय जनता पार्टीने असे पैसे वाटायची अशी पद्धत नसते. काल जो धिंगाणा केला तर पुण्याच्या संस्कृतीला न पटणारा तो प्रकार होता. ते का म्हणतात ना, चोरावर मोरे, पैसे वाटले कुठून वाटले. काल फोन केले ना आम्ही, त्यांनी लोहियानगर, काशीवाडी, भवानपेठ, नानापेठ कुठल्या कुठल्या धार्मिक स्थळातून पैसे वाटले गेले. खरं तर आम्ही ते कंप्लेंट करायला पाहिजे होती, ते केली नाही. आणि हे नौटंकी करतात. त्या लोहियानगरमधल्या काही लोकांना काल पोलिसांनी उचललं, त्याची मोठ्या प्रमाणात चौकशी झाली, पैसे पकडलेले आहेत, ते आज ते हे होईल. काल मोठ्या प्रमाणात लोहियानगरमध्ये कारवाई झालेली आहे, धार्मिक स्थळातून पैसे पकडून नेलेले आहेत काँग्रेसची. कॅन्टोन्मेंट मतदारसंघ गेल्या अनेक वर्ष जो लोकांचा आणि सगळ्यांचा जो हे असतं, मी माझ्या निवडणुकीत सांगितलं होतं की ते सर्वे हे सगळ्या विरोधात, सर्वेच्या विरोधात जातो. आणि भारतीय जनता पार्टीने मागच्या निवडणुकीत विधानसभेच्या आणि मागच्या सलग 3-4 निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी त्या मतदारसंघात मताधिक्य देत आलेलं आहे. आणि ह्याही निवडणुकीत मागच्या गेल्या 4 निवडणुकांपेक्षा किमान 10,000 मतं जास्त देतील, म्हणजे किमान 35,000चा लीड आमच्या कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे.